नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या विश्लेषणाला. आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज ओपनिंग जे आहे ते आपल्याला फ्लॅट झालं होतं. फ्लॅट ओपनिंग झाल्यानंतर काय झालं की आपण खालच्या बाजूला जी बावीस हजार पाचशेची इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती त्याचा सपोर्ट घेतला गेला आणि त्यानंतर वरच्या बाजूला बाउन्स बघायला मिळाला. कुठपर्यंत झालं तर वरच्या बाजूला बावीस हजार सहाशेचं आपण जे काही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल दिली होती तिथपर्यंत पहिल्या पंधरा मिनिटात जाण्याचा प्रयत्न झाला. पुढच्या पंधरा मिनिटात ती लेवल ब्रेक झाली, पहिलं टार्गेट वरच्या बाजूचं अचीव झालं आणि त्यानंतर थोडंसं वर गेल्यानंतर बराच काळ जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की मार्केटमध्ये आपल्याला एक साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली. आणि त्यानंतर काय झालं, त्यानंतर आपल्याला एम पॅटर्न बनला आणि मार्केटमध्ये सेलिंग आलं. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे इथपर्यंत हाय झाला, त्यानंतर इथपर्यंत लो झाला, त्यानंतर परत एक हाय झाला आणि परत जेव्हा जायला लागलं त्यावेळेला इथे एम पॅटर्नचा ब्रेकआउट आला आणि त्यानंतर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं खालच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळाली. थोडक्यात सांगायचं तर आपल्याला अपेक्षित असणारी मुवमेंट दुपारच्या सत्रामध्ये बघायला मिळाली, कारण काल मी जे नवीन पद्धतीनं अभ्यास करतोय त्यानुसार जे रिव्हर्सल झोन सांगितला होता तो खालच्या बाजूला होता. तुम्ही बघू शकता आजचं ओपनिंग झाल्यानंतर किंमत जी आली ती आपल्याला साधारण ह्या लेवलपर्यंत आली, म्हणजे रिव्हर्सल झोन जो होता आपला बावीस हजार चारशे पंच्याहत्तर जवळचा, तर त्याला काही टच झालं नाही किंमत. आपल्याला जनरली काय असतं की इथे येऊन मग वर जाऊ शकतं किंवा खाली येऊन वर जाऊ शकतं, अशा पद्धतीची आपल्याला अपेक्षा असते. ओके, किंवा ह्याच्याही खाली येऊन, तर ते काही झालं नाही सकाळच्या सत्रात. तर त्यामुळे एक शक्यता नेहमी राहते जेव्हा असं होतं की रिव्हर्सल झोन खालच्या बाजूला असतो त्याच्या आधीच जर रिव्हर्सल झालं तर आणखीन एकदा आपल्याला पुन्हा त्या रिव्हर्सल झोनच्या दिशेने येण्याची शक्यता वाढते आणि तेच आपल्याला दुपारच्या सत्रामध्ये बघायला मिळालं. शेवटी काय झालं, हा जो रिव्हर्सल झोन दिलाय या झोनमध्ये येऊन क्लोजिंग आलेलं आपल्याला बघायला मिळालं. आता उद्या काय होऊ शकतं, उद्या गॅप अप ओपन होऊ शकतं, इथनंच वर जाऊ शकतं. ज्या क्षणी ह्याच्या वर आपल्याला क्लोजिंग येईल त्यानंतर आपल्याला काय होऊ शकतं, वरच्या दिशेची मुवमेंट बघता येऊ शकते. पण आता वर टार्गेट काय असणार तर ते टार्गेट एवढ्या सांगता येणार नाही. सर्वसाधारणपणे आपण असं म्हणू शकतो की बावीस हजार सहाशेच्या दरम्यान टार्गेट येऊ शकतं. म्हणजे जर ह्या एरियातनं इथून आता खाली आलंय आणि समजा इथूनच गॅप अप ओपन होऊन वर जायला लागलं तर साधारणपणे बावीस हजार सहाशे पर्यंत पुन्हा एकदा बाउन्स येऊ शकतो अशी शक्यता निर्माण होतीये. मात्र आत्ता लगेच ते टार्गेट सांगता येत नाहीये, कारण अजूनही आपण रिव्हर्सल झोनमध्ये आहोत, रिव्हर्सल दिलेलं नाहीये. कदाचित काय होऊ शकतं, कदाचित इथून आणखीन खाली जाऊ शकतो आणि ह्या ठिकाणी येऊन इथून मग आपल्याला बाउन्स येऊ शकतो. कुठनं बाउन्स येईल आपल्याला सांगता येत नाही. ह्याच्या आतमधून कुठूनही बाउन्स आला तर जोपर्यंत ह्याच्या वर जात नाही आणि ह्याच्या वर टिकत नाही तोपर्यंत आपल्याला काय होणार नाही, म-, आणखीन एक बाउन्सची किंवा रिव्हर्सलची शक्यता सांगता येणार नाही. समजा खालच्या बाजूला गेलं आणि मग जर ह्याच्या वर जायला लागलं, ह्या खालच्या लेवलच्या वर यायला लागलं खाली येऊन, तर मग आपण काय करू शकतो, थोडी जास्त रिस्क घेऊन इथनं आपल्याला बाउन्सची शक्यता निर्माण होऊ शकते. आणि कुठपर्यंत, मग पहिलं टार्गेट आहे ते बावीस हजार चारशे सत्याहत्तर जे दिलेलं आहे तिथपर्यंत येऊ शकतं. त्याच्या पुढचं टार्गेट आहे ते आपण काय करू शकतो, मग साधारणपणे पाचशे पन्नास, पाचशे पंच्याहत्तर, सहाशे अशा पद्धतीनं मग पुढची टार्गेट काढता येऊ शकतात. पण जोपर्यंत ते रिव्हर्सल होणार नाही तोपर्यंत वरची टार्गेट आपल्याला लक्षात येणार नाहीत. पण आता एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की रिव्हर्सल ह्या एरियामध्ये कुठेतरी होऊ शकतंय, अशा पद्धतीची परिस्थिती आता निर्माण झाली आहे. तर हे झालं निफ्टीमध्ये आज कशा प्रकारची मुवमेंट झाली. आता आपण काय करूया, आता आपण, अ, उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेऊया. तर आता मी थोडक्यात सांगितलं रिव्हर्सल थिअरीनुसार किंवा आपली जी नवीन अभ्यास, अ, मी ज्या पद्धतीनं करतोय त्यानुसारचं विश्लेषण केलं, आपल्या थ्री टार्गेट थिअरीनुसार उद्यासाठी काय इम्पॉर्टंट लेवल आहेत त्या समजून घेऊया. तर निफ्टीसाठी वरच्या बाजूला बावीस हजार पाचशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला बावीस हजार चारशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल आहे. दोघांमध्ये शंभरपेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे साधारणपणे बावीस हजार चारशे शहाण्णवच्या आसपास सेंटर लाईन आलेली आहे. आता जर समजा फ्लॅट ओपन झालं आणि खाली जायला लागलं, कारण ऑलरेडी बावीस हजार पाचशेच्या खाली आपण आलेलो आहोत, तर त्यामुळे बावीस हजार चारशे पंचवीसची इम्पॉर्टंट लेवल जर ब्रेक झाली आणि खाली टिकायला लागलं तर मग काय होऊ शकतं, खाली जात असताना आपल्याला बावीस हजार तीनशे पंच्याहत्तर, बावीस हजार तीनशे पंचवीस आणि बावीस हजार दोनशे पंच्याहत्तर अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूने बघायला मिळू शकतात. समजा फ्लॅट ओपन झालं, या एरियामध्ये कुठेतरी ओपन झालं आणि वर जायला लागलं तर बावीस हजार पाचशे रेझिस्टन्स झोन आहे, तो सुद्धा ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, बावीस हजार पाचशे पन्नास पर्यंत जाऊ शकतं आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं पुन्हा खालच्या बाजूला येऊ शकतं. म्हणजे खाली ओपन होऊन जर वर जायला लागलं तर वरून पुन्हा खाली येऊ शकतं, सुरुवातीचा थोडा वेळ साईडवेज होऊ शकतं आणि त्यानंतर मग कोणत्या दिशेनं, म्हणजे इथून खाली येऊन खालच्या दिशेनं जातंय का इथून वर येऊन वरच्या दिशेनं ब्रेकआउट देतंय हे बघा, बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर त्यामुळे खाली ओपन होऊन जर वर गेलं तर पहिल्यांदा वर जाऊन पुन्हा खाली येऊ शकतं, खालनं पुन्हा वर येऊ शकतं आणि मग आपल्याला कुठेतरी ब्रेकआउट मिळण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. जर गॅप अप ओपन झालं, बावीस हजार पाचशेच्या वरच ओपन झालं आणि वर टिकायला लागलं तर मग आपल्या लक्षात येईल की रिव्हर्सल ऑलरेडी झालेलं असणार. बावीस हजार चारशे सत्याहत्तरच्या आसपास आपल्याला म्हणजे चारशे पंच्याहत्तरच्या वर थोडंसं इथे कुठेतरी आपल्याला ती रिव्हर्सल झोनची वरची लेवल आहे, खाली आलंय, वर ओपन झालं, वरच टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, मग बावीस हजार पाचशे पन्नास ब्रेक होऊ शकतं, बावीस हजार सहाशे ब्रेक होऊ शकतं, बावीस हजार सहाशे पंचवीस पर्यंत जाऊ शकतं, कारण साधारणपणे हा जो स्विंग हाय बनलाय इथपर्यंत येण्याची शक्यता वाढते. समजा त्याच्याही वर टिकायला लागलं तर बावीस हजार सहाशे पन्नास आणि शेवटचं टार्गेट आहे बावीस हजार सातशे. तर अशा पद्धतीनं जर वर जायला लागलं तर आपल्याला वरच्या दिशेनं मुवमेंट होताना बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टीमध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. सगळ्यात इंटरेस्टिंग आहे बँक निफ्टीचा चार्ट. बँक निफ्टीमध्ये आपण चेक करूया की आपण काल काय सांगितलं होतं आणि आज काय झालं. तुम्ही बघू शकता की बँक निफ्टीमध्ये आपण वरच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल म्हणून अठ्ठेचाळीस हजार सहाशे ही लेवल दिली होती, खालच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल म्हणून अठ्ठेचाळीस हजार तीनशे पन्नास ही लेवल दिली होती. काय झालं, खालच्या लेवलच्या खाली ओपन झालं. ओपन झाल्यानंतर लगेच आपल्याला एक बाउन्स बघायला मिळाला. बाउन्स कुठे आला तर तो वरच्या इम्पॉर्टंट लेवल पाशी आला, वरच्या इम्पॉर्टंट लेवलच्या जवळ गेला. ही वरची इम्पॉर्टंट लेवल अठ्ठेचाळीस हजार सहाशेची आहे, त्याच्या जवळ जाऊन पुन्हा खाली आलं, पुन्हा वर जायचा प्रयत्न झाला, पुन्हा खाली आलं. अशा प्रकारे इथे एम पॅटर्न बनला आणि मग आपल्याला खालच्या बाजूला टार्गेट बघायला मिळाली. प्रत्यक्षात काय होतं, प्रत्यक्षात जर तुम्हाला आठवत असेल, हे झालं आपल्या थ्री टार्गेट थिअरीनुसार. प्रत्यक्षात तुम्हाला जर आठवत असेल तर आपला टार्गेट झोन होता तो हा होता. काय झालं होतं बघा, हा वरच्या बाजूला रिव्हर्सल झोन होता. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हा जो झोन आहे हा रिव्हर्सल झोन होता. मी आता मुद्दाम या एवढ्या एरियामध्येच काढून दाखवतो की हा रिव्हर्सल झोन होता आणि इथे खालच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर हा टार्गेट झोन होता. ओके, काय झालं, ओपनिंगच टार्गेट झोनला झालं. मी आधीच सांगितलं होतं की इथनं रिव्हर्सल होऊ शकतं आणि त्या पद्धतीने इथनं रिव्हर्सल एकदा झालेलं होतं. ओपनिंगच टार्गेट झोनमध्ये झालं, पहिल्या टार्गेटच्या खाली ओपन झालं. त्यामुळे टेक्निकली बघायला गेलं तर आपल्याला टार्गेट अचीव्ह झालंय. पण त्यानंतर काय झालं, हा काही रिव्हर्सल झोन नाहीये, तर त्यामुळे इथनं पुन्हा वर गेलं. पुन्हा वर कुठेपर्यंत गेलं, रिव्हर्सल झोन पर्यंत गेलं. म्हणजे तुम्हाला आता मी हा जो रिव्हर्सल झोन आहे हा, ते लिहिलेलं नाव इथे आणून ठेवतो, ठीक आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि हा टार्गेट झोन आहे ते मी इथे आणून ठेवतो. आता लक्षात येईल तुम्हाला की काय झालं, परत रिव्हर्सल झोन मध्ये गेलं. आणि मी तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलं होतं, तुम्ही जर नियमित व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात येतील की एकदा पहिलं टार्गेट अचीव्ह झाल्यानंतर शक्यता थोडी कमी होते, पण पुन्हा जेव्हा रिव्हर्सल झोनला जातं परत रिव्हर्स होऊ शकतं. तर त्या पद्धतीनं तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला इथनं वर गेलं, रिव्हर्सल झोनमध्ये गेलं, लगेच रिव्हर्सल आलं, परत वर जायचा प्रयत्न झाला, परत रिव्हर्सल आलं आणि शेवटी दुपारच्या सत्रामध्ये आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. म्हणजे थोडक्यात काय झालं की आपला रिव्हर्सल झोन जो आहे तो परफेक्ट पद्धतीनं त्यानं काम केलं. जसं टार्गेट झोननं निफ्टीमध्ये केलं, इथे रिव्हर्सल झोननं आपल्याला, अ, आपल्याला इथे रिव्हर्सल झोननं व्यवस्थित काम करताना बघायला मिळालं आणि आता टार्गेट झोनमध्ये येऊन क्लोजिंग झालंय. आता इथे जर बघितलं टेक्निकली आणि काय दिसलं तुम्हाला, इथून तेजी झाली इथपर्यंत आलं, इथपर्यंत मंदी झाली, परत इथपर्यंत तेजी झाली आणि परत मंदी झाली. टेक्निकल जरी बघायला गेला तरी इथे तुम्हाला एम पॅटर्न बनलेला दिसला. एम पॅटर्न नंतर आपल्याला अतिशय चांगलं टार्गेट बघायला मिळालं. तर हे झालं टेक्निकल. टार्गेट झोनमध्ये काय झालं, पहिलं टार्गेट ऑलरेडी आलेलं होतं, ते पुन्हा आलं. हे टार्गेट काही तुम्हाला ट्रेड करता आलं नव्हतं कारण डायरेक्ट खालीच ओपन झालं होतं, बरोबर. आणि त्याच्यानंतर आपण, अ, हे केलं म्हणजे ट्रेड करू शकत होतो. तर त्यामुळे वर गेल्यावर इथे जरी तुम्ही रिव्हर्सलचा विचार केला असता किंवा इथे जरी आपल्याला रिव्हर्सलचा विचार करता आला असता, इथे करता आला असता तर स्कॅल्पिंगमध्ये एक चांगली मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली असती आणि इथे तर खूप चांगली मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. तर इथे पहिलं टार्गेट अचीव झालं, दुसरं टार्गेट अचीव झालं आणि तुम्ही बघू शकता बरोबर दुसऱ्या टार्गेट जवळ सपोर्ट घेतला गेलाय. आणि मी तुम्हाला काय सांगितलं होतं, पहिली दोन टार्गेट मधलं पहिलं टार्गेट जास्त इम्पॉर्टंट आहे, ते त्याच्या खाली जायला लागलं तर दुसरं टार्गेट आहे, दुसऱ्या टार्गेटच्या खाली जायला लागलं तर मग आपल्याला तिसऱ्या टार्गेटचा विचार करायचा आहे आणि तिसरं टार्गेट सुद्धा जर ब्रेक झालं तर चौथ्या टार्गेटचा विचार करायचा आहे. अशा पद्धतीनं आपण चार टार्गेट दिलेली होती, पैकी दोन टार्गेट आलेली आहेत. आता काय होऊ शकतं, उद्या कदाचित गॅप अप ओपन होऊन वर जायला लागेल असं होऊ शकतं, पण तसं झालं नाही. फ्लॅट ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झालं, खाली जायला लागलं तर मग काय होईल, तिसरं टार्गेट जे आहे ते आपल्यासाठी ओपन होईल, ते ब्रेक झालं तर चौथं टार्गेट सुद्धा ओपन होऊ शकतं. म्हणजे एवढी मोठी मोठी टार्गेट देऊन सुद्धा त्यापैकी दोन टार्गेट आलेली आपल्याला बघायला मिळालेली आहेत. तर त्यामुळे अजूनही टार्गेट झोनमध्ये आहे. तर त्यामुळे आता नवीन आपल्याला उद्यासाठी, अ, काही लेवल्स तयार होत नाही आहेत. ह्याच टार्गेट्स अजून पूर्ण येतात का, का इथनं रिव्हर्सल होतं हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर त्यामुळे बँक निफ्टीमध्ये आपल्याला अगदी व्यवस्थित चान्स मिळाला रिव्हर्सल झोनमध्ये, एकदा नाही दोनदा आलं आणि पुन्हा टार्गेट आलेली आपल्याला बघायला मिळाली. तर हे झालं म्हणजे आपल्या लेव्हल्स किती परफेक्ट काम करतायत हे तुमच्या लक्षात आलं. अर्थात याच्यासाठी पेशन्स पाहिजे. म्हणजे तुम्ही ओपनिंग नंतर लगेच ट्रेड मिळेल म्हणाल तर लगेच बाउन्स आला, रिव्हर्सल झोनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला संधी होती, पण लगेच टार्गेट आलं का नाही. एक स्कॅल्पिंगचा एखादा ट्रेड मिळू शकला असता, अ, पंचवीस तीस पॉईंटचा, पन्नास पॉईंटचा, पण आपल्याला टार्गेट नाही आलं. टार्गेटसाठी आपल्याला खूप पेशन्स ठेवावा लागला. इथे बघा रिव्हर्सल झोनमध्ये गेल्यानंतर रिव्हर्सल होतंय हे आपण कालच प्रेडिक्ट केलेलं होतं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की या लेवल्स किती महत्त्वाच्या आहेत आणि क-, कशा पद्धतीनं त्या काम करतायत. तर आता जेव्हापासून आपण चालू केलंय पंधरा एक दिवस होत आले असतील किंवा जास्त झाले असतील, ह्या लेवल्सनी कायम काम केलेलं तुमच्या लक्षात येतंय. आता उद्यासाठी काही आपल्याला नवीन लेवल देता येत नाही, त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता आपण जाऊया बँक निफ्टीचं थ्री टार्गेट थिअरीनुसार उद्यासाठीचं विश्लेषण बघायला. बँक निफ्टीमध्ये वरच्या बाजूला तुम्हाला दिसतंय की अठ्ठेचाळीस हजार चारशे ही इम्पॉर्टंट लेवल आहे. खालच्या बाजूला दिसतंय अठ्ठेचाळीस हजार एकशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल आहे. अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे अठ्ठेचाळीस हजार दोनशे बासष्टच्या आसपास सेंट्रल लाईन आलेली आहे. आता विश्लेषण सिंपल आहे. जर ह्या एरियामध्ये ओपनिंग झालं आणि खाली जायला लागलं, अठ्ठेचाळीस हजार एकशे पंचवीसची लेवल ब्रेक झाली तर खाली जाताना काय होऊ शकतं, अठ्ठेचाळीस हजार पंचवीस, सत्तेचाळीस हजार नऊशे पंचवीस, सत्तेचाळीस हजार आठशे पंचवीस अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. समजा इथे ओपन झालं आणि वर जायला लागलं तर काय होईल, साईडवेज होऊ शकतं, व्होलाटाईल होऊ शकतं. खाली ओपन झालंय, वर जात आहे, सेंट्रल लाईनचा रेझिस्टन्स आहे, हा रेझिस्टन्स आहे, तर त्यामुळे वर गेल्यानंतर साधारण इथे आल्यावर युटर्न घेऊ शकतं आणि पुन्हा येताना मग हा सपोर्ट आहे, हा सपोर्ट आहे, तर येताना पुन्हा खाली येऊ शकतं. म्हणजे जर खाली ओपन झालं आणि वर गेलं तर पहिल्यांदा खाली म्हणजे वर रेझिस्टन्स घेऊन खाली येऊ शकतं, खाली सपोर्ट घेऊन परत वर जाऊ शकतं, असं होऊ शकतं. म्हणजे सकाळच्या सत्रात थोडंसं साईडवेज होऊ शकतं. मग जर समजा इथून खालच्या बाजूला ब्रेकआउट येईल तर खालचे टार्गेट्स येऊ शकतात. इथून वर गेलं आणि वरच्या बाजूचा ब्रेकआउट आला, अठ्ठेचाळीस हजार चारशेच्या वर टिकायला लागलं तर ॲटलिस्ट अठ्ठेचाळीस हजार पाचशे पर्यंत तरी नक्कीच जाऊ शकतं. ती लेवल ब्रेक झाली तर मग अठ्ठेचाळीस हजार सहाशे आणि मग त्याच्याही वर गेलं तर अठ्ठेचाळीस हजार सातशे ह्या लेवल्स आपल्याला बघायला मिळू शकतात. जर गॅपअप ओपन झालं आणि अठ्ठेचाळीस हजार चारशेच्या वर टिकायला लागलं तरी ह्या तीन लेवल वरच्या बाजूने आपल्याला बघायला मिळू शकतात. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात घ्यायची आहे. तर माझ्या मते निफ्टी बँक म्हणजे बँक निफ्टीचं विश्लेषण जे आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर हे झालं इंडेक्सचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहोत, त्यापूर्वी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. तुम्ही काय करू शकता, हा व्हिडिओ पॉज करून ह्या सूचना वाचू शकता. मी आता ह्याच्याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओत काही सांगत नाहीये, मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ पॉज करू शकता. आपण पुढे जाऊया आणि आता स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ती पंधरा मिनिटावरनं डेली टाइम फ्रेमवर जायचं आहे. त्यानंतर तुमच्यासाठी जे मी स्टॉक ह्या आठवड्यासाठी सांगितलेले होते, पहिला स्टॉक आहे विप्रोचा. विप्रोमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की विप्रोमध्ये खूप खालच्या बाजूला मोठी टार्गेट्स आपल्याला उपलब्ध होऊ शकतात, तर त्या दृष्टीनं खाली खाली जायला सुरुवात झाली. पहिलं टार्गेटच खूप मोठं आहे आणि हे काही मी तुम्हाला सांगितलं होतं हे लॉंग टर्मचं टार्गेट आहे, हे काही आपल्याला एका दिवसात दोन दिवसात येण्यासारखं नाही, एक आठवडे दोन आठवडे सुद्धा लागू शकतात. आणि हे पहिलं टार्गेट आहे, याला टच होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. पण आता जसं खाली आलंय कदाचित थोडंसं नंतर वर पण जाऊ शकतं, परत खाली येऊ शकतं, परत वर जाऊ शकतं, परत खाली येत येत आपल्याला हे टार्गेट येऊ शकतं. आपल्याला एवढा पेशन्स असेल आणि हे सगळं जमण्यासारखं असेल तर मग आपण इथे विचार करू शकतो, अन्यथा आपण अनालिसिस म्हणून बघू शकतो की आता खालची टार्गेट इथे ओपन झालेली आहे दोनशे अडुसष्ट पर्यंत जाऊ शकतं. आज त्या दृष्टीनं आपल्याला मुवमेंट होताना बघायला मिळालेली आहे. आपण वीकेंडलाच हे विश्लेषण केलेलं होतं आणि तुम्हाला ह्या लेवल दिलेल्या होत्या. कालच्या व्हिडिओमध्ये नव्हत्या, त्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या लेवल सर्व दिलेल्या होत्या आणि त्या दिशेनं वाटचाल सुरू झालेली आहे. तर हे झालं विप्रो विषयी. दुसरा आपण स्टॉक दिला होता तो होता टाटा मोटर्स. टाटा मोटर्समध्ये वरच्या बाजूला आपण टार्गेट सांगितलेली होती आणि मार्केट सध्या निगेटिव्ह आहे तरी सुद्धा टाटा मोटर्समध्ये आपल्याला डोजी कॅन्डल बनले. पहिलं टार्गेट ऑलमोस्ट आज सुद्धा येण्याजवळ आलं होतं. आपल्याला सहाशे छप्पन्न रुपयाचं टार्गेट आहे पहिलं, सहाशे छप्पन्न रुपये पंचेचाळीस पैशाचं. कदाचित काय होईल उद्या येणाऱ्या काळात किंवा थोडंसं खाली येऊन मग वर जाऊ शकतं. असं करून हळूहळू आपल्याला ही टार्गेट्स येऊ शकतात. कदाचित एकच येईल, कदाचित दोन येतील, कदाचित तीन येतील, पण ही तीन टार्गेट आता टाटा मोटर्समध्ये तयार झालेली आहे. तर त्या दृष्टीनं आज काही फार मोठी मुवमेंट झाली नाही, पण कालचा हाय नक्कीच मोडला होता. म्हणजे हा जो शुक्रवारचा हाय होता तो नक्कीच मोडून वर गेलं होतं. म्हणजे ज्या दिशेनं आपण बघतोय त्या दिशेनं जाण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. तर एवढंच आपल्याला इथे लक्षात येऊ शकतं. पुढचा स्टॉक आहे तो आहे H D F C bank. H D F C बँकेसाठी सुद्धा मी तुम्हाला टार्गेट वरच्या बाजूला जाईल असं दाखवलेलं होतं. हा जो एरिया आहे ह्या एरियामध्ये सपोर्ट घेतला जाईल, हा रिव्हर्सल झोन आहे, इथून वर जाऊ शकतं. पण आता कसं आहे, जोपर्यंत ही लेवल, हेही सांगितलं होतं, एक हजार सातशे दोन रुपयाच्या वर म्हणजे सतराशे दोनच्या वर जोपर्यंत टिकत नाही तोपर्यंत ह्याचा विचार करता येणार नाही. कारण ती कदाचित काय होईल इथनं जाईल, कदाचित काय होईल खाली येऊन मग इथनं वर जाऊ शकतं, असं पण होऊ शकतं. तर त्यामुळे अजूनही आपल्याला ह्या झोनमध्ये आहे, जोपर्यंत ह्या झोनला वरच्या बाजूनं ब्रेकआउट येत नाही तोपर्यंत आपल्याला हा विचार करायचा नाहीये, तोपर्यंत हा ट्रेड आपल्याला किंवा हे विश्लेषण आपलं ऍक्टिव्ह होणार नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर H D F C bank आपल्याला आज डोजी कॅन्डल बनलेली दिसली. दोन तेजीचे स्टॉक दिले होते, त्याच्यामुळे आज मार्केटमध्ये मंदी असल्यामुळे त्याच्यात डोजी झालं आणि जे मंदीसाठी दिले होते ज्याच्यामध्ये विप्रो होता आणि कोल इंडिया ह्याच्यात चांगले रिझल्ट आपल्याला बघायला मिळालेत. कोल इंडिया सुद्धा मी तुम्हाला खालच्या बाजूची ही टार्गेट दिलेली होती, शनिवारी केलेल्या व्हिडिओमध्ये आपण ही टार्गेट्स दिलेली होती आणि इथे शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली सांगितलेली होती, त्याचा लो ब्रेक झाल्यानंतर खाली येऊ शकतं हे सांगितलेलं होतं आणि त्या पद्धतीनं आज अतिशय चांगलं टार्गेट म्हणजे विप्रो आणि कोल इंडिया या दोघांमध्ये आपण मंदीचं अनालिसिस केलं होतं, त्याच्यामध्ये चांगली मंदी होताना दिसते. टाटा मोटर्स आणि H D F C bank या दोघांमध्ये तेजीचं आपण विश्लेषण केलं होतं, पण मार्केटमध्ये मंदी असल्यामुळे ह्या दोन्हीमध्ये डोजी कॅन्डल बनलेली दिसतीये. तर अशा पद्धतीची मुवमेंट आहे. अर्थात हे सगळं एका दोन दिवसासाठी नाहीये, या आठवड्यासाठी आहे, त्यामुळे ह्या आठवड्यात या चार स्टॉकवर आपण लक्ष ठेवणार आहोत. तर हे झालं इंडेक्स सोबतच केलेलं स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. हे विश्लेषण कसं वाटलं हे कमेंट स्वरूपात अवश्य सांगा. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य विचारा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या विश्लेषणामध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.